नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. तीन तारखेपासून नवरात्री सुरू होत आहे आणि नवरात्रीचे उपवास सुद्धा सुरू होत आहेत. नवरात्रीच्या उपवासासंबंधित अगदी संपूर्ण माहिती, तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नवरात्रीचे उपवास करण्याच्या विविध पद्धती आहेत, त्या सगळ्या पद्धतींबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. जसं की बघा, बऱ्याच जणांकडे बसता उठता उपवास केले जातात. बसता उठता म्हणजे काय की एक दिवस उपवास धरायचा, दुसऱ्या दिवशी जेवण करायचं, एक दिवस उपवास धरायचा, दुसऱ्या दिवशी जेवण करायचं. आणि बसता उठता पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला आणि आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला या दोन माळेला उपवास केले जातात. बऱ्याच जणांकडे या उपवासाला सुद्धा बसता उठता उपवास म्हटलं जातं. पण हे जे एक दिवस उपवास आणि एक दिवस जेवण करायचे हे बसता उठता उपवास आहेत ना, ते आमच्याकडे आहेत. मी त्याची सुद्धा तुम्हाला माहिती देते. आणि पहिला दिवस दिवस आणि शेवटचा दिवस म्हणजे पहिली माळ शेवटची माळ, फक्त दोन माळेला उपवास केले जातात, त्याची सुद्धा माहिती सांगणार आहे. बरेच जण फळावरचे नऊ दिवसांचे उपवास पकडतात, त्याची पण माहिती घेणार आहोत. आणि बरेच जण फराळाचे जे पदार्थ आहेत ते खाऊन उपवास पकडतात, तर त्याची सुद्धा आपण माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर कोणत्या माळेला उपवास सोडायचा आहे, उपवास सोडताना काय खायचं आहे, उपवास सोडण्यापूर्वी काय करायचं आहे हेही बघणार आहोत. आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये उपवासाला काय खायचं, काय खायचं नाही, काय चालतं, काय चालत नाही हेही आपण बघणार आहोत. सुरुवात आपण करूया की हा प्रश्न बरेच जण विचारतात की ताई, घरातील सर्वांनीच नवरात्रीचा उपवास पकडला तर चालतो का? तसं तर बघा, पूर्वीपासून किंवा तुमच्या आजूबाजूला किंवा आपल्या घरामध्ये नातेवाईकांमध्ये आपण बघत आलोय की आपलं जे कुटुंब आहे, जसं की सासू सासरे, आपण, आपले मिस्टर, आपण किंवा आपल्या जाऊबाई वगैरे आपण आहोत, तर आपल्या कुटुंबातील कोणतीही एक व्यक्ती जी असते ते नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास धरत असते. जनरली असं असतं. पण तुमच्या घरातील सर्वांची तब्येत व्यवस्थित आहे, कोणालाही काही प्रॉब्लेम नाहीये, नऊ दिवसांचे उपवास पकडण्यासाठी सर्वजण सक्षम आहेत आणि तुम्हाला पकडण्याची इच्छा असेल तर तुम्ही सर्वांनी नऊ दिवसांचे उपवास धरले तरीही चालतात. कारण सोन्याहून पिवळं सर्वांनी मिळून जर या नव नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलस्वामिनीची आराधना केली, उपासना केली, कुलस्वामिनीसाठी उपवास धरले तर यापेक्षा म्हणजे दुसरं काय असू शकतं? सोन्याहून पिवळं अशी ही गोष्ट आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर तुमची इच्छा असेल, तुमच्या घरातल्यांचं म्हणणं असेल किंवा तुम्ही विचार करत असाल तर नक्कीच तुम्ही करू शकता. नाहीतर घरातील कोणत्याही एका व्यक्तीने हे नऊ दिवस उपवास धरले तरी सुद्धा चालतं. दुसरा प्रश्न असा येतो की आम्ही नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त बाहेर गावी गावी राहतो, मग आमच्या गावाकडे ghatasthapana असते, तिथे तुमचे सासूबाई किंवा सासरे उपवास धरतात, मग आम्ही इकडे धरावेत का?
तर तुम्ही समजा तुमच्या जॉबच्या ठिकाणी जिथे कुठे तुम्ही राहता तिथे तुम्ही अखंड दिवा लावत असाल तर तुम्ही उपवास जो आहे ना तो नवरात्रीचा धरू शकता, काही हरकत नाही. तुमचे सासू किंवा सासरे दोन्हीपैकी एक धरतात आणि तुमची पण इच्छा असेल धरायची तर तुम्ही सुद्धा धरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पुढचा एक प्रश्न असा असतो की आम्हाला सासू सासरे नाहीयेत, मग आम्ही दोन जावा आहेत पण आम्ही वेगवेगळं झालेलो आहोत, माझ्या जाऊबाई उपवास पकडतात तर मी पकडू शकते का? तर हो, तुम्ही सुद्धा पकडू शकता, काही हरकत नाही. कारण देवघर वेगळे झालेले आहेत, तुम्ही वेगळे झालेले आहोत, तर मग ही कुलस्वामिनीची सेवा जी आहे आपल्या कुटुंबासाठी, आपल्या मुलाबाळांसाठी जर तुमची करण्याची इच्छा असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. कारण नवरात्रीचे नऊ दिवस देवी आई आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपामध्ये असते, त्याच्यामुळे तिची जशा पद्धतीने जेवढी तुम्हाला सेवा करणं शक्य होईल तेवढ्या पद्धतीने किंवा किंवा तेवढ्या प्रकारे तुम्ही सेवा करू शकता. आता पुढचा प्रश्न असा येतो की नवरात्रीचे नऊ दिवसांचे जे उपवास आहेत ते आमच्याकडे कसे केले जातात हे मला माहीत नाही. मग अशा वेळेला तुमची जी गावाकडे भावकी असते, तुमचे चुलत जाऊ, तुमचे चुलत सासू सासरे किंवा तुमचं आणि त्यांचं आडनाव असणारे तुमच्या गावाकडचे जे व्यक्ती असतील, मंडळी असतील, त्यांना तुम्ही विचारा की आपल्याकडे कशा पद्धतीचे उपवास केले जातात आणि तशा पद्धतीचे नवरात्रीचे उपवास तुम्हाला करायचे आहेत. मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं किंवा अजून कोणते उपवासाबद्दलचे तुम्ही व्हिडिओ जर बघितले तर व्हिडिओमध्ये बघून नवरात्रीचे उपवास करायचे नाही, कारण हा कुळाचार कुळधर्म असतो. जे सणवार असतात, व्रत उपवास असतात, हे जे असे मोठे सणवार असतात तर ते आपल्या कुळाचार कुळधर्माप्रमाणे परंपरागत पूर्वीपासून आपल्या पिढ्यानपिढ्या आपल्या कुटुंबात कशा पद्धतीने हे केले जातात त्याच पद्धतीने हे उपवास, ghatasthapana या सगळ्या गोष्टी करायच्या असतात. इकडे तिकडे ऐकून किंवा वाचून या गोष्टी करायच्या नसतात आणि आपल्या रूढी परंपरा पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि त्या पाळून जर आपण व्रतवैकल्य, उपवास हे सगळं केलं तर त्याचं फळ जे आहे ते अजून जास्त पटीने आपल्याला मिळत असतं. त्याच्यामुळे तुमच्या परंपरेप्रमाणे हे जे उपवास आहेत ते तुम्ही करायचे आहेत. मी तुम्हाला सगळ्या ह्याची माहिती देणार आहे, पण तुम्ही तुमच्या परंपरेनुसार तुमच्याकडे कसे उपवास केले जातात त्या पद्धतीनेच तुम्ही उपवास करायचे आहेत. सगळ्यात आपण आता अगोदर आपण बघूया की बसता उठता उपवास कसा करायचा आहे. बसता उठता म्हणजे पहिल्या माळेपासून ते तुम्हाला नवव्या माळेपर्यंत एक दिवस उपवास करायचा, म्हणजे ज्या दिवशी घट ghatasthapana आहे त्या दिवशी उपवास करायचा, दुसऱ्या माळेला जेवण करायचं, तिसऱ्या माळेला उपवास करायचा, चौथ्या माळेला जेवण करायचं, पाचव्या माळेला उपवास करायचा, सहाव्या माळेला जेवण करायचं, सातव्या माळेला उपवास करायचा, आठव्या माळेला जेवण करायचं, नवव्या माळेला उपवास करायचा आणि दशमीला उपवास सोडायचा. या पद्धतीने आमच्या घरामध्ये या पद्धतीने उपवास केले जातात.
तर तुमच्याकडे असे बसता उठता असतील तर तुम्ही हे करू शकता नऊ दिवसांचे उपवास. आता काय खायचं फराळामध्ये हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता दुसरे बसता उठता उपवास म्हणजे काय की पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी पहिल्या माळेला फक्त उपवास केला जातो आणि आठव्या माळेला किंवा नवव्या नवव्या माळेला म्हणजे तुमच्याकडे जर नवमी असेल तर आठव्या माळेला उपवास केला जातो आणि नवमीला सोडला जातो. तुमच्याकडे जर दशमी असेल तर नवमीला उपवास केला जातो आणि तो दशमीला सोडला जातो. हे आणि उपवास सोडण्याची ही एक गोष्ट क्लिअर करून घ्या. उपवास मी तुम्हाला सांगितलं नऊ माळेपर्यंत करा म्हणून तुम्ही नऊ माळेपर्यंत करायचे नाही. मी तुम्हाला सांगितलं किंवा अजून कुठे व्हिडिओमध्ये तुम्हाला तुम्ही ऐकलं की आठव्या माळेपर्यंत करा, नवव्या माळेपर्यंत करा, नवव्या माळेला सोडा, दहाव्या माळेला सोडा, तर असं करायचं नाही. इथे सुद्धा परंपरागत तुमच्याकडे कोणत्या माळेला घट उठवले जातात, कोणत्या माळेला कुळाचार केला जातो, कोणत्या माळेला पूर्णावरणाचा नैवेद्य, पूर्णाच्या आरती करून आरती के वगैरे केली जाते, उपवास सोडले जातात, तर परंपरागत तुम्हाला उपवास सोडायचे आहेत. तुम्हाला एक्झाम्पलसाठी सांगते, जसं की आमच्याकडे दशमी आहे तर आमच्याकडे नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास हे दशमीला सोडले जातात. तर तुमच्याकडे काय आहे, तुमच्याकडे नवमी आहे का दशमी आहे हे तुम्ही माहीत करून घ्या आणि त्या दिवशी तुम्हाला तुमचे नवरात्रीचे उपवास सोडायचे आहेत. ही खूप महत्त्वाची माहिती आहे. आता आपण बसता उठता पूर्ण नऊ दिवसांचे आणि पहिला आणि शेवटची माळ हे दोन उपवासाच्या पद्धत बघितल्या. तिसरी उपवासाची पद्धत आहे म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवस तुम्हाला फळं खाऊन उपवास करायचा आहे. अगदी पहिल्या माळेपासून नवव्या माळेपर्यंत किंवा तुमच्याकडे जे आहे नवमी असेल दशमी असेल तर तोपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि नवमीला सोडण्याची पद्धत असेल तर नवमीला तुम्ही सगळं पूर्णावरणाचा स्वयंपाक करून नैवेद्य वगैरे दाखवून ते जेवण करून उपवास सोडायचा किंवा दशमी असेल तर दशमीला उपवास सोडायचा आहे. आणि हे फळाचे उपवास करत असताना तुम्ही कोणतेही फळं खाऊ शकता आणि या फळांसोबत तुम्ही दूध असेल, चहा असेल, ज्यूस असेल, मिल्कशेक असेल, नारळ पाणी असेल, या सगळ्या सुद्धा गोष्टी तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड करू शकता आणि ते खाऊ शकता. बरेच जण आता फक्त दिवसातून एकच फळ खातात आणि एकच वेळ खातात आणि तुमचं जर असं काही नसेल तर मग दिवसभरामध्ये जेव्हा तुम्हाला भूक वगैरे लागेल तेव्हा तुम्ही खाल्लं तरी सुद्धा चालतं. तुमची कशी पद्धत आहे, एक फळ खाण्याची पद्धत आहे का किती पण खाण्याची पद्धत आहे, त्यानुसार तुम्हाला फळानुसारचे उपवास करायचे आहेत. आता पुढची पद्धत म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास हे फराळ करून केले जातात. नॉर्मली बरेच जण या पद्धतीने उपवास करतात, माझ्या घरामध्ये पण केले जातात म्हणजे माहेरी. तर आणि माझ्या माहेरी नऊ दिवसांचे हे फराळ करून उपवास करण्याची पद्धत आहे आणि सासरी बसता उठता म्हणजे एक दिवस उपवास, एक दिवस जेवण, एक दिवस उपवास, एक दिवस जेवण अशी पद्धत आहे. तर हे नऊ दिवसांचे फराळाचे जे उपवास आहेत हे पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी सुरू होतात आणि तुमच्याकडे जर नवमी असेल तर नवमीच्या दिवशी सोडायचे, दशमी असेल तर दशमीच्या दिवशी सोडायचे. माझ्या माहेरी नवमी आहे तर नवमीच्या दिवशी उपवास जे आहेत ते सोडल्या जातात.
आता ह्या फराळाच्या उपवासाला नऊ दिवस काय खायचं आहे किंवा यापैकी तुम्ही कोणतेही जरी उपवास करत असाल पद्धत फळावरचे उपवास सोडून, तर फराळामध्ये तुम्हाला काय खायचं आहे? तुम्ही भगर खाऊ शकता, साबुदाणा खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, जो लाल भोपळा असतो तो खाऊ शकतो आपण, रताळे खाऊ शकतो, फळं आपण खाऊ शकतो, बऱ्याच ठिकाणी भेंडीची भाजी सुद्धा खाल्ली जाते तर ती तुम्ही खाऊ शकता. तुम्ही राजगिऱ्याचे पीठ खाऊ शकता, बरेच जण राजगिऱ्या राजगिऱ्याची, साबुदाण्याची किंवा भगरीची भाकरी, थालपीठ, वेगवेगळे पदार्थ उपवासाचे जे बनवले जातात ते खातात आणि उपवास करतात. पण बघा, आपण नवरात्रीचे नऊ दिवस उपवास करत आहोत. उपवास म्हणजे काय की तो थोडा तरी पोटाला आराम द्या. हे नऊ दिवस अगदी पोटभर तुम्हाला ढेकर येईल इथपर्यंत पोट भरून कधीच खायचं नाही, मग त्याला आपण उपवास नाही म्हणू शकणार. मग हे काय की आपण फक्त खायसाठी ते माझी आजी वगैरे बघा म्हणायची लहानपणी एकादशी आणि दुप्पट खाशी, तर असे उपवास करायचे नाही, मग त्याला काहीही अर्थ नाही. मग उपवास न करता सुद्धा तुम्ही अगदी पोटभर जेवताय, तुम्हाला जाणीव सुद्धा होत नाहीये तुम्हाला नवरात्रीचे उपवास आहेत, मग ते उपवास करण्याला काय पद्धत आहे? त्याच्यामुळे तुम्ही फराळावरचे उपवास करत असाल तर एक वेळा किंवा दोन वेळा फराळ करा किंवा तुमच्या गोळ्याचे जे टायमिंग असते त्यावेळेला फराळ करा, पण तो एवढा करा की तुमचं पोट थोडंसं हलकं राहील. अगदी तुम्हाला म्हणजे एवढं खाताय की ढेकर येतोय, झोप येतोय, एवढं मात्र फराळाचे पदार्थ खाऊ नका. आणि कोणी सांगितलं हे पण चालतं, ते पण चालतं, ते पण चालतं, ते पण चालतं, तर असं करू नका. परंपरागत पूर्वीपासून तुमच्याकडे काय पदार्थ खाल्ले जातात तर त्याची माहिती करून घ्या आणि तेच पदार्थ खा. तसं तर बघा, मग खायचं म्हटल्यावर तर आजकाल तर जिरे खातात, कोथिंबीर खातात, हे चालतं म्हणतात, ते चालतं म्हणतात, मग सगळं जर चालतं मग उपवास करायचे कशाला? उपवास म्हणजे काय, कुठेतरी थोडंसं मन मारून आपण कमी खाऊन ते उपवास करण्याचा प्रयत्न करा. उपवासाला साधारणतः म्हणजे जनरली शेंगदाण्याचं तेल वापरा किंवा तुम्ही तूप वापरू शकता. त्याचबरोबर उपवासासाठी साधं मीठ न वापरता जे सेंधव मीठ असतं या नऊ दिवसामध्ये ते मीठ वापरण्याचा प्रयत्न करा. आणि तुम्हाला जर शेंगदाण्याचं तेल मिळालंच नाही तर दुसरं जे कोणतं तुमच्याकडे तेल असेल तर ते खरकटं न झालेलं नाही, तेच तेल तुम्ही साधारण बाकीच्यांच्या स्वयंपाकासाठी वापरताय, तेच तेल तुम्ही उपवासाचे पदार्थ बनवण्यासाठी घेताय, तर असं करू नका. करताय ना तर तुमचं लाल मिरची असेल किंवा सेंदव मीठ असेल, जे काही तुम्ही वापरता ते अगदी एका वेगळ्या डब्यांमध्ये काढून ठेवा, त्या त्या गोष्टीचं पावित्र्य राखा. तुम्ही गॅसवर स्वयंपाक वगैरे केलेला आहे तर गॅस स्वच्छ पुसून वगैरे सगळं घ्या, त्यानंतर उपवासाचे पदार्थ बनवा. तर या पद्धतीने काही गोष्टी पाळून तुम्हाला नऊ दिवसाचे उपवास करायचे आहेत. आणि तुमच्याकडे जर नवमी असेल तर नवमीला उपवास सोडायचा आहे, तुमच्याकडे दशमी असेल तर दशमीला उपवास सोडायचा आहे. आता उपवास डायरेक्ट सोडायचा का नवरात्रीचा केलेला असं नाही करायचं, पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा. भलेही तुमच्याकडे ghatasthapana नाहीये आणि तुम्ही उपवास पकडले तरी सुद्धा पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवायचा. तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल तर पूर्णाचे दिवे बनवायचे. ते शक्य नसतील तर साधं आपलं देवीची आरती वगैरे करायची, देवीला जो आपण नैवेद्य बनवलेला आहे तो दाखवायचा आणि हे झाल्यानंतर मग आपल्याला आपला उपवास सोडायचा आहे. आणि उपवास सोडताना जो काही गोड पदार्थ असेल तो सुरुवातीला आपण खायचा आणि त्याच्यानंतर उपवास सोडायचा आहे. आणि शेवटच्या दिवशी उपवास सोडताना सुद्धा कांदा लसूणचा वापर त्या स्वयंपाकामध्ये करायचा नाहीये. सात्विक पदार्थ बनवून हे जे उपवास आहेत ते तुम्हाला सोडायचे आहेत. आणि नवरात्रीचे नऊ दिवस तुम्ही उपवास करताय तर तुमच्या घरामध्ये सुद्धा कोणाला नॉनव्हेज बनवायचं नाहीये, कोणाला खाऊ सुद्धा द्यायचं नाहीये. कारण हा प्रश्न विचारला जातो, ताई मी उपवास पकडते, मी खात नाही, मग बाकीच्यांनी खाल्लं तर तसं तर बघा नवरात्र आहे त्याच्यामुळे ह्या गोष्टी नॉनव्हेज वगैरेचं तर विचारू सुद्धा नका आणि खाऊ पण नका. पण हा प्रश्न प्रत्येक वेळी उपवास म्हटलं की येतो, म्हणून मी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि उपवासाबरोबरच नवरात्रीचे नऊ दिवस तुम्हाला जशी जमेल तशी देवीची सेवा सुद्धा करण्याचा प्रयत्न करा. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ कसे करावे किंवा रोज दोन पाठ कसे करावे किंवा रोज एक पाठ कसा करावा किंवा नऊ दिवसामध्ये फक्त एक पाठ कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. अखंड दिवा कसा लावावा, परत मंगल कलशाची स्थापना कधी करावी, त्याचं पाणी, नारळ, नारळाला तडा गेला, कोंब फुटलं तर काय करायचं, अगदी सगळ्या माहितीचे नवरात्री संबंधित व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेले आहेत. मुहूर्त, ghatasthapana करण्याचा मुहूर्त, अखंड दिवा लावण्याचा मुहूर्त सगळे. आणि तुमचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण ghatasthapana करताना जे धान्य पेरतो तर ते चांगलं उगवण्यासाठी आपण काय टिप्स फॉलो केल्या पाहिजेत तर त्याचा सुद्धा व्हिडिओ आलेला आहे, ते सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि श्रद्धेने, विश्वासाने आपल्याला जशी शक्य होईल तशी परंपरागत तुमच्याकडे कशी साजरी केली जाते नवरात्र त्या पद्धतीने तुम्हाला साजरी करायची आहे. नमस्कार आणि तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा.